दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी, कारण आजपासून दहावीच्या बोर्डाची परीक्षा सुरू झालेली आहे. दहावीच्या विद्यार्थ्यांवर स्ट्रॉंग रूम मधून करडी नजर असणार आहे. हायटेक प्रणाली वापरत विद्यार्थ्यांवर नजर ठेवली जाते. कॉपीमुक्त परीक्षांसाठी केंद्रांवर हायटेक प्रणालीद्वारे नजर ठेवली जाते. आजपासून दहावीच्या परीक्षेला सुरुवात झाली आहे. कॉपीमुक्त परीक्षा व्हावी यासाठी प्रत्येक शाळेत नियोजन करण्यात आलंय. पुण्यातील नुमवी शाळेत सीसीटीव्हीच्या माध्यमातून प्रत्येक वर्गावर आणि शिक्षक कर्मचाऱ्यांवर नजर ठेवण्यात येते. वर्गात आणि शाळेच्या परिसरात एकशे चाळीस सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आलेत आणि या सगळ्याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी. पाहूया.
दहावीच्या बोर्डाच्या परीक्षा कॉपीमुक्त व्हाव्यात, कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार होऊ नये यामुळे राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून सगळी खबरदारी घेतली जाते आणि शाळा पातळीवरती देखील हायटेक प्रणालीच्या माध्यमातून जी आहे ती विद्यार्थ्यांवर करडी नजर असणार आहे. आपण आता एका परीक्षा केंद्रावरती आहोत नूतन मराठीच्या आणि तिथे आपण पाहतोय की या सगळ्यावरती स्ट्रॉंग रूममधून जे आहे ते हायटेक पद्धतीने मुख्याध्यापक जे आहे ते नजर ठेवत आहेत. आपल्यासोबत स्वतः मुख्याध्यापक आहेत. आता विद्यार्थी आतमध्ये येताना काहीसे दिसतात, शिक्षक येताना दिसत आहेत.
हां, इथं प्रवेश. हां,
नेमकी कशा पद्धतीने जी आहे ती सगळी यंत्रणा पाहायला मिळते?
नाही, या ठिकाणी विद्यार्थ्यांनी प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर त्यांना जे त्याचं दप्तर आहे तर ते दप्तर आपण खालीच ठेवून घेत आहोत. हे विद्यार्थिनीचे दप्तर या स्वतंत्र हॉलमध्ये आपण ठेवलेले आहेत. त्यांची तपासणी करूनच त्यांना आपण आत सोडलेलं आहे. नंतर वर्गात हे विद्यार्थी बसलेले आहेत. त्याचबरोबर वर्गात जाताना कुठल्याही प्रकारचं लेखन साहित्याव्यतिरिक्त दुसरं साहित्य त्यांना आपण अलाव केलेलं नाही आहे. पाण्याची बाटलीसुद्धा ट्रान्सपरंट असेल तरच आपण त्यांना ते अलाव केलेले आहे. आणि जे वर्गात परीक्षागृहामध्ये जाताना त्याचे चप्पल बूट जे आहेत तर ते आपण बाहेरच काढून ठेवायला सांगितलेले आहेत. तर ते या पद्धतीनं इथं आपल्याला क काढून ठेवलेले दिसतील.
अच्छा, केंद्रावरती आता काय सुरू आहे? विद्यार्थ्यांना अकरा वाजता जे आहे ते पेपर मिळणार आहे, तत्पूर्वी ही सगळी तयारी जी आहे ती सुरू झालेली आहे. आपण जर अधिक झूम करून दाखवलं तर विद्यार्थी दिसतील. या विद्यार्थ्यांच्या परीक्षा केंद्रावरच्या हालचाली ज्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. नेमके विद्यार्थी काय करतात हे सगळे हायटेक प्रणाली वापरून जे आहे ते या सगळ्या परीक्षा जिथं जिथं ज्या ज्या खोल्यांमध्ये होत आहे त्या सगळ्यांवरती करडी नजर जी आहे ती केंद्रांकडून ठेवली जाते. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या शंभर दिवसामध्ये या मोहिमेमध्ये जे आहे ते कॉपीमुक्त अभियानाची नोंद घेतली गेली. त्यामुळे सगळेच प्रशासन जे आहे ते गैरप्रकार थांबवण्यासाठी आणि कॉपीमुक्त हे सगळी परीक्षा जी आहे ती पार पाडण्यासाठी सध्याच्या घडीला सज्ज झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.